हा इथे माझा लेक समोरून. क्या दादा, चलो दादा.
चला.
हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी आहे चर्चगेट स्टेशन. मी आणि अर्णव आले. आता कुठे आले अर्णव सांग?
गेट वेला.
<laughs> असं नाही, गेटवे ऑफ इंडियाला.
Yes, Gateway of India.
<laughs> आणि अर्णव आणि मी चालले अलिबागला, तर तुम्हाला पण आम्ही नेतोय सोबत ना रे अर्णव? हा हा एक मिनिट, अर्णव सांगतोय तो मेन सीन दाखव गेट. हा बघा, गेटवे ऑफ इंडिया आणि ह्या समोर ताज है ना अर्णव? आणि समोर पाणीच पाणी, समुद्र. फेरी लागले है ना अर्णव? अर्णव धावतोय. आम्ही आलो, आम्ही आज जातोय, अर्णव आणि मी जातोय अलिबागला. आणि अलिबागला मी स्टेशनला जो व्हिडिओ केला ना, ते काय आम्हाला पटकन बोट पकडायची होती, फेरी पकडायची होती, त्याच्यामुळे तिथे काय आपण गप्पा नाही मारल्या, त्याच्यामुळे आम्हाला बोलता आलं नाही. आपण तुम्ही जर वेस्टर्न लाईनवरून येत असाल तर तुम्ही चर्चगेटवरून या, आणि तुम्ही सेंट्रल आणि हार्बर लाईनवरून येत असाल तर तुम्ही सी एस टीवरून या. आणि तिथून मग तुम्हाला बस किंवा काही मिळतात, टॅक्सी. आणि गेटवे ऑफ इंडिया म्हटलं की सगळ्यांनाच माहिती असतं. गेटवेवरून खूप साऱ्या फेरीज निघतात, फक्त वेळेवर असतात, त्या वेळेत पोचणं महत्त्वाचं असतं आहे ना.
मम्मी आता गाईड बनते, पण असं हे बघा,
हा, पण मी माझ्या ऑडियन्सना सांगू नको का की तुम्हाला जर ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी इन्फॉर्म देते ना, थोडासा देते.
सगळ्यांना माहिती आहे. हा, पंधरा मिनिटं झाले नाही की मम्मीला आलस आलाय. आता तिला नुसता व्हिडिओ बनवायचा आहे इकडे सगळीकडे.
आता अर्णव व्हिडिओ नाही बनवून देत, मग मला झोप येते.
शंभर व्हिडिओ बनवले, अजून किती बनवायचे?
रील नको बनवायला का? मी बोटीत आहे, मग बोटीतले रील नको बनवायला.
एम टू एम आहे, खूप महाग असते. आलो आता आम्ही, जातोय खाली आणि बसमध्ये भेटूया.
पोहोचलो. हा, आता बसमध्ये आता पळावं लागेल, नाही तर बस.
पोचलो आता आम्ही डॉकवर. डॉकवर आता जातो आम्ही बस पकडायला.
हा, आधी म्हणून अर्णव बोलाय धाव मम्मी.
हो, कारण का गर्दी खूप आहे आता, गर्दी खूप आहे.
हा, आज इथं बॅग चेकिंग चेकिंग चालू होती, लास्ट टाइम चेकिंग नव्हती, बरोबर ना अर्णव?
येस, तर आता आम्ही पोचलो अलिबागला. आता जे काम आहे ते करून घेतो फटाफट, मग नंतर वापस व्लॉग करू आम्ही. ओके.
अर्णव बोर झालाय, सरकारी कामात टाइम लागतो की नाही, पण माझा लेक पेशन्स नाही माझ्या लेकात.
आता ज्या कामासाठी आलो ते काम झालं नाही. आता वाजले दोन वाजलेत, भूक लागली आम्हाला.
म्हणून ना पोरगा मला ओरडतोय नुसता.
तर आता आम्ही हॉटेल शोधतोय आणि मग
पण मी अलिबागला आले तर मी फिश थालीच खाणार.
येस, मी ॲलर्जी काय मी नाही खाणार. आणि मग तिकडनं जाणार वापस घरी. तर हॉटेल आधी शोधूया, मग भेटतो काय काय खाल्लं ते दाखवायला.
मला फिश थाली खायची आहे म्हणून मी आम्ही ऑटो करून चाललोय फिश थाली जिथे मिळते बीच वरती तिथे. माझ्या लेकाला राग आलाय म्हणूनच मी दोन हॉटेल रिजेक्ट केली. पण बरोबर आहे ना, मी जर ठरवले की मला फिश थाली खायची तर मग मी दुसऱ्या हॉटेलमध्ये का दुसरं काही का का खाऊ आहे ना. नाव फायनली मी सी फूड हॉटेलमध्ये पोचली अशी छोट्याशा बीचजवळ, आणि ते पण घरगुती. त्यात इतका आनंद होतोय. मी फिश थाली खायला आले आणि ते पण महिला बचत गटाच्या महिलां जिथे बनवतात तिथे. नवची चिकन थाली आली. अर्णवला कंट्रोलच नाही, लगेच जेवण पण घेतलं कारण बिचाराला भूक लागलेली. आज तो जाम डिस्टर्ब झालाय. अरे अर्णव, माझं लेकरू ते. बरं, पण फायनली कसं वाटतं तुझी फेवरेट डिश भेटल्यावर चिकन थालीची, है ना? जरी माझं पापलेट आलंय तरी मी सुकट खाते आधी. हे कालवण ना मी पाहिलं नव्हतं, हे बघा कोळंबीचं कालवण आहे, हे मस्त आहे, खतरनाक कालवण आहे कोळंबीचं.
आता आम्ही आलो राऊंड मारायला अलिबाग बीचवर. हे बघा खूप क्राऊडेड आहे आज, वीकेंड आहे ना उद्या मन.
हा, विकेंडमुळे एवढा क्राऊड असेल नक्की, बरोबर आहे.
<laughs> आणि हिची केस बघा कोंबड्यासारखी कशी तुरावर आला.
<laughs> अरे काय करू, मी थकली आता.
तर आता वापस आम्ही निघतोय घराला.
हा, पण घरला जाण्याआधी आम्ही बीच बघायला आलो. काय नाही, आमचा जुहू बीच सारखाच बीच आहे.
हा राजोडी चांगला आहे त्याचा.
हा, राजवाडी पण सेम आहे.
चला.
चला मग आता काय नाही, इथे मला वाटलं एखादा स्कार्फ घेईन, कारण मी घरी स्कार्फ विसरून आलेली, तर म्हटलं इकडे छानसा स्कार्फ भेटेल, पण काहीच नाही इकडे. आता निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला. बसमध्ये बसले, पण बस सुटायला अजून खूप वेळ आहे, अजून अर्ध्या तासानंतर बस सुटणार आहे. पण बस फुल झाले म्हणून आम्ही आपले बसून घेतलं. सकाळी एवढी हिरोईन बनून आलेली, तेवढ्या अवताराची वाट लागली, केसांची अशी वाट लागली.
आणि हे बघा एम टू एम पण वापस आले,
तर ही बघा एम टू एम सुटली आणि आमच्या बोटला अजून खूप टाइम आहे. आणि हा अर्णव आपला लाईनीत आहे. चला आता निघालोय.
बोट आलेली आहे. हा
खाली बघ.
सी सिकनेस.
भेटली ना आम्हाला साडेचारची भरती भेटते. भरती समुद्र इतका खवळ आहे. मला आता भीती वाटते, बोट इतकी जोरदार हलती आहे जाताना.
पाठी समुद्र.
हा ना, आणि जाताना असं काहीच झालं नव्हता, जाताना खूप एकदम स्मूथ गेलेलो. आता बघ ना केवढी बोट हलतीये. हे बघा लोक ना, मगाशी आम्ही जेव्हा आलो तेव्हा सगळेजण आपापली सीट सोडून उठले होते, पण आता कोण सीट सोडून उठतच नाही, कारण समुद्र मिसळला. मग पाणी पहिल्या माळ्यापर्यंत येते त्यांचं. तर आता आम्ही फेरीने पोचलो गेटवे ऑफ इंडियाला आणि आता इथून उतरून पड पळायचं आम्हाला आमच्या ट्रेनसाठी. आणि संध्याकाळ झाली आहे, दिवस अख्खा आमचा आज अलिबागला गेला, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता पळावं लागणार आहे ट्रेनसाठी आणि ट्रेनचं तर तुम्हाला माहिती आहे विरार लोकलला मुशक्कत होणार, म्हणून व्हिडिओचा एंड इथंच करते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.